अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ओबीसी संशोधक आणि गुणवंतांनी ओबीसींचा मान वाढविला, दिगंबर लोहार यांचे प्रतिपादन. ओबीसी जनमोर्चा कोल्हापूरच्या वतीने दैवत समाज बोर्डिंग येथे ओबीसीमधील प्रज्ञावंतांचा सत्कार करण्यात आला. ब्रेस्ट कॅन्सरवर केमोथेरपीऐवजी पर्यायी व स्वस्त उपलब्ध असणारी बायोथेरपी शोधून काढणाऱ्या संशोधक गीतांजली गुरव आणि परदेशात मास्टर डिग्री करण्यासाठी गेलेल्या समीक्षा लोहार तसेच नोटरीपदी निवड झालेल्या ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. संशोधक गीतांजली गुरव, ॲडव्होकेट सुमती पाटील, समीक्षा लोहार यांना अर्चना गुरव यांच्या हस्ते तर ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांचा सत्कार संगीता लोहार तसेच ओबीसी जनमोर्चाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी माळकर, ज्येष्ठ नेते सुभाष गुरव, ओबीसी बहुजन आघाडीचे एकनाथ कुंभार, मोहन हजारे आणि ओबीसी जनमोर्चाचे सरचिटणीस दिगंबर लोहार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन करताना ओबीसी जनमोर्चाचे सरचिटणीस दिगंबर लोहार म्हणाले, आजपर्यंत ओबीसी मतपेटीची लढाई लढत नसल्याने ओबीसींच्यावर वारंवार सर्वत्र अडथळे निर्माण होत आहेत. या अडथळ्यावर मात करण्यासाठी ओबीसींनी मतपेटीची लढाई लढली पाहिजे, तरच ओबीसींना भारतीय संविधानाने दिलेले मानसन्मान आणि अधिकार मिळेल. यासाठी आगामी स्थगित स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसींनी उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कंबर कसून कामाला लागावं. ओबीसींच्यामध्ये गुणवत्ता आहे व गुणवत्तेचे कौतुक करणं हे ओबीसींच्या जनमोर्चाचं काम आहे. ते काम चोखपणे पार पाडत आहेत, याबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी मार्गदर्शन करताना ज्येष्ठ नेते सुभाष गुरव यांनी ओबीसींच्यामध्ये प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची तयारी तसेच सर्वांना सामावून घेण्याची वृत्ती असल्याने सर्व क्षेत्रात ओबीसी संधीचं सोनं करत आहेत, परंतु त्यांना समाजाचे पाठबळ देणं आवश्यक आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर गीतांजली गुरव म्हणाल्या, कॅन्सरबाबत खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत. आमच्या संशोधनातून ब्रेस्ट कॅन्सरवर केमोथेरपीला पर्याय शोधला आहे. जर्मन सरकारने या पर्यायाला पेटंट दिला आहे. याचा उपयोग भविष्यात नक्की होणार. यावेळी सत्काराला उत्तर देताना समीक्षा लोहार म्हणाल्या, शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी आवश्यक ते सर्व मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. आजच्या सत्कारामुळे मी भारावून गेले. एवढा मोठा ओबीसी समाज माझ्या मागे आहे, त्यामुळे माझे धाडस वाढले आहे. ॲडव्होकेट स्नेहल गुरव सत्काराला उत्तर देताना म्हणाल्या, सर्व समावेशक पद्धतीने काम करत असल्याने कमी वेळात कोणालाही न दुखवता व कायदेशीररित्या योग्य असलेली कामे करत असल्याने मला संधी मिळेल. या ठिकाणी कार्यरत आहे ते क्षेत्र अधिक व्यापकतेने करण्यासाठी यापुढे प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच यावेळी अर्चना गुरव, किशोर लिमकर यांनीही मनोगते व्यक्त केली.
समारंभाचे अध्यक्ष शिवाजी माळकर म्हणाले, ओबीसी समाजातील नागरिकांनी त्यांच्या जाती समाजाची ओळख घरातच ठेवून घराबाहेर फक्त ओबीसी म्हणून वावरावं. तसेच ओबीसीच्या भावी पिढ्यांचं भविष्याचे संरक्षण होऊ शकेल. सन्मानार्थी आपली क्षमता सिद्ध केली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पूर्ण क्षमतेनं वापर करून त्यांनी जे यश मिळवलं त्यांचा ओबीसींना अभिमान आहे. युवा नेते सद्दाम मुजावर यांनी महाज्योती संस्थेच्या संशोधक विद्यार्थ्यांची फेलोशिप याबाबत होणारी फरफट सांगून ओबीसी शिवाय ओबीसीचे भविष्य नसल्याचं प्रतिपादन केलं. सुरुवातीला उपस्थितांचं स्वागत ओबीसी जनमोर्चाचे उपाध्यक्ष मोहन हजारे यांनी केलं. यावेळी सर्वश्री चंद्रकांत कोळे, पंडित परीत, सुनील महाडेश्वर, शाहीन महान, गीता सुतार, हेमंत शिंदे, मधुकर सुतार, विलास सुतार, शिवाजी कदम, संदीप सुतार, दीपक गुरव, मोहन पाटील, विराज पाटील, प्रकाश सुतार आदीसह ओबीसी माता भगिनी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार ओबीसी बहुजन आघाडीच्या बाळासाहेब लोहार यांनी मानले.
की प्रचंड आभाळ होतं, कोण बघणार आहे काय कोण काय करणार. मग त्यातून त्यांनी त्या ब्रेस्ट कॅन्सरवर चांगली थेरपी शोधून काढली. खरोखर त्यांचं अख्ख्या भारतभर त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे होतं. पण दुर्दैव आपलं असं आहे की आपल्या इथं जात बघितली जाते. आम्ही किती जरी मोठं झालो मॅडम, शिकलो आपण, वकील झालो, जज झालो, आमच्यातला एक पण जज झाला. आम्ही समाजाच्या वतीने सत्कार केले. मला म्हणला, अरे तुमच्या जातीचा आहे म्हणून. त्यांना म्हणलं तुम्ही जज कुठल्या जातीचा नाही आहे, जज तो जज आहे, पण तुम्हाला नाही सुटत नाही, त्यामुळे आम्हाला करा. ते करणं भाग आहे, करणं भाग. आता आम्ही तिथं सुतारच म्हणून गेलो नसतो तर ते ओबीसी मध्ये गेलो. आम्ही ओबीसीचा आपल्यातले बरेचसे मोठे अधिकारी, म्हणजे किरण लोहारांचं नाव आम्ही सगळ्यांना ऐकून ऐकलं असेल. भ्रष्टाचारात आम्ही समर्थन करत नाही, पण किरण लोहार त्या तुतारीत पैसे स्वीकारतोय, त्या ह्याच्यात पैसे स्वीकारतोय, काय नाही लेखाच्या संबंधित तुम्हाला एवढंच वाटतं ना, अटक करा की लोकांमध्ये पैसे स्वीकारतोय, अटक करा, त्याला बदनामी का करताय? शिक्षण अधिकारी पोस्टवर आहे, त्या पोस्टला जात नाही, पण त्या पोस्टवर जातीचा माणूस बसला म्हणून तुम्ही करणार काय? आणि मग त्यावेळेला आम्ही ओबीसीनं त्यांना सपोर्ट केला आणि आम्ही मागणी केली त्या सीओकडे की किरण लोहाराची तर चौकशी कराच आमचं समर्थन आहे.
न्यू हायस्कूल अलबादेवी, तालुका चंदगड येथे स्नेहमेळावा संपन्न. आम्ही तुम्हाला विसरलो नाही, तुम्ही आमच्या स्मरणात आहात हे सांगणारा हा स्नेहमेळावा. SSC 2001 नंतर रुपेरी 25 वर्षांनी वयाच्या 40व्या वर्षी पुन्हा एकदा शाळेत यायचं, आपल्या मित्रांचा स्नेह वाढवायचा, जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा, तसेच गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन ऋणानुबंध ठेवायचा म्हणून अनेक अडचणींवर मात करत वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी काम करत एकत्र आणण्यासाठी अनेकांनी कष्ट घेतले आणि एकत्र आले. 25 वर्ग मित्रमैत्रिणी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून हाय, हॅलो, शुभ सकाळ, शुभ रात्र हे सगळं दुरून करत असतानाच दोन मित्र भेटले की शाळेची आणि शिक्षकांची आठवण काढतो, पण शिक्षकांना सांगण्याचा कधी योग येत नाही, म्हणून अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रत्येकालाही संधी मिळते. आभार, ऋण, सदिच्छा असं बरंच काही आपल्या शिक्षकाप्रती व्यक्त करत मित्रमैत्रिणींच्या स्नेहामध्ये गुरुजनांना सोबत घेऊन आनंद दिवस साजरा केला. स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने आपल्यासमोर आठवणींचा डोंगर उभा केलात. शाळेत मिळालेल्या ज्ञानाच्या जोरावर कष्टाचं बाळकडू घेऊन भरारी घेत असताना आपल्या शाळेचं, मित्रांचं काहीतरी देणं घेणं लागतो हा उद्देश ठेवून एकमेकांना मदत करण्यासाठी पुन्हा एकत्र येण्यासाठी निश्चय केला. स्नेहमेळाव्यास 2000-2001 SSCचे 25 विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते. न्यू हायस्कूल अलबादेवी मुख्याध्यापक VS कोले, शिक्षक Patil, NS Shri Bokade, TG Kamble, VL Navkudkar, Patil, Naik, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हरळी खुर्दचे उपसरपंच माजी सैनिक शशिकांत चौगले यांना 50व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. मुंबई पोलीस PSI पदावरून सेवानिवृत्त झालेले प्रकाश चौगले व भारतीय नौदलातील सब लेफ्टनंटपदी नियुक्त झालेले शशिकांत चौगले यांचे प्रद्युम्न चौगले यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देताना आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजचे अध्यक्ष कुमार पाटील यांच्यासह सल्लागार निजगौंडा पाटील, बसाप्पा आरबोळे, शिवाजी भोसले, भरत येळ्ळुरे, सदस्य प्रवीण माळी, चंद्रकांत लष्करे, धनाजी चव्हाण, संजय जाधव यावेळी तालुक्यातील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कसबा सांगाव येथील चोराचा छडा लावण्यात कागल पोलिसांना यश. कसबा सांगाव तालुका कागल येथील वाकी धरणग्रस्त वसाहतीमध्ये बंद घरातून रोख रक्कम यासह सोन्या चांदीचे दागिने घेऊन अज्ञात चोरट्याने पोबारा केला. सुमारे 10,73,695 रुपयाची चोरी झाली होती. 20 मे रोजी रात्री उशिरा झालेल्या चोरीचा छडा लावण्यात कागल पोलिसांना यश आलं. आरोपी राजासाहेब गुलाब नायकवडी, वय 43 वर्ष, राहणार सोलापूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव याला जेरबंद केला आहे. चोरी केलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यातील 7,88,375 रुपयाचे दागिने पोलिसांनी जप्त केला आहे. गुरुनाथ बाळू पाटील, वय 26 वर्ष, राहणार वाकी धरणग्रस्त वसाहत कसबा सांगाव हे आपल्या राहत्या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. तारीख 20 मे 2025 रोजी रात्री 11:30च्या दरम्यान आरोपी राजासाहेब नायकवडी यांनी बंद घराचं कुलूप उचकटून घरात प्रवेश केला. घरातील सोन्या चांदीच्या किमतीचे अलंकार व रोख रक्कम असा एकूण 10,73,695 किमतीचा माल चोरून पोबारा केला.
21 मे रोजी कागल पोलीस ठाण्यात गुरुनाथ पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून कागल पोलिसांनी ची चक्रे गतिमान फिरली. आरोपी मागे मार्ग काढण्यात यश आलं आणि कागल पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने त्यांच्या मुसक्या आवळल्या. आरोपी राजासाहेब नावकडे या सराईत गुन्हेगार गडहिंग्लज, निपाणी, संकेश्वर, हुक्केरी या 4 पोलीस ठाण्यात त्यांच्यावर चोरीचे 18 गुन्हे दाखल आहेत. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार करवीर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर, कागल पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार, सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी, सहाय्यक फौजदार प्रशांत माने, हवालदार संभाजी जाधव, विजय पाटील, अंमलदार प्रभाकर पुजारी, बिरू रानगे, युवराज पाटील, सरदार पाटील, शंकर काशीद यांनी आरोपीला जेलची हवा दाखवली. पुढील तपास उपनिरीक्षक वैभव जमादार हे करत आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा 77वा वर्धापन दिनाचं औचित्य साधून मध्यवर्ती ST बसस्थानकात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कर्मचाऱ्याच्या योगदानावरच ST महामंडळाची यशस्वी वाटचाल चालू असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी कार्यशाळा अधीक्षक विजय निगडे, भंडाधिकारी संग्राम शिंदे, वाहतूक निरीक्षक अनिल सुतार, सहाय्यक निरीक्षक दीपक घारगे, प्रभाकर राजू शेटे, शेखर सुर्वे, अमित तावडे, वाहतूक नियंत्रक सागावकर, उत्तम पाटील, दीपक धनगरे, संजीवनी ढोणे, प्रभारी वाहतूक नियंत्रक यशवंत कामतोडे, अनिल मेहतर, प्रमोद तेलवेकर यांच्यासह STतील अधिकारी, कर्मचारी, कामगार व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.